अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर जे काही मी तुम्हाला उपाय सांगत आहे तुम्ही करत असताल आणि त्याचा लाभ उठवीत असताल हे मी आशा ठेवत आहे. काही लोकांनी तरी केलेली आहेत आणि लाभ उठवलेले पण आहेत आणि तुम्ही सुद्धा असंच लाभ घ्यावा. मी काही शुक्रग्रहांचे सर्वसाधारण थोडेसे उपाय आणलेले आहेत शुक्रग्रहांच्यासाठी. तर मित्रांनो, दररोज श्री लक्ष्मी पूजन करायचं आहे आणि लक्ष्मीच्या फोटो पुढे बसून लक्ष्मीची स्तोत्रे वाचायची आहेत 3 वेळा, सकाळ, दुपार, संध्याकाळ. आणि दुसरा उपाय असा आहे की कापूर व पांढरे मोती, जे कापराचे वडे आहेत तुम्हाला ते पण दिलं तर चालतं, किंवा आपण आरतीला घालतो ते सुद्धा कापूर तुम्ही दिलास तेच पण चालतं, पण पांढरे मोती असायला पाहिजे. तर कापूर आणि पांढरे मोती हे पण दान द्यायचं आहे. तर मित्रांनो, ह्यांनीसुद्धा तुम्हाला खूप सुख पडणार आहे, घरात लक्ष्मीचा वास होणार आहे, लक्ष्मीची कृपा होणार आहे. तर मित्रांनो, हा सुद्धा उपाय तुम्ही करून बघायला पाहिजे आणि लाभ घ्यायला पाहिजे. तर जे कोणी माझ्या चॅनलला नवीन असाल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करायचं विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आणि काही तुमच्या मित्र मैत्रिणींना खूप जणांना तुम्ही शेअर करायला पाहिजे, त्यांनासुद्धा लाभ भेटायला पाहिजे. तर मित्रांनो, मी अजून एक तुम्हाला उपाय सांगत आहे. जेवण सुरू करायच्या आधी आपल्या ताटातील अन्न बाजूस काढून तो घास गाईस द्यावा. जे काही तुम्हाला म्हणजे घरात तुम्ही जेवायला बसले आहेत, सगळं ताट वाढून घेतलेलं आहे आणि त्यामधलं थोडंसं आपण काय करायचं आहे, एक थोडंसं अन्न एका प्लेटामध्ये काढून ठेवायचं आहे. पण तुम्ही जेवण सुरुवात करायच्या आधी काढायचं आहे आणि नंतर तुमचं जेवण झाल्यानंतर तुम्ही हात धुवून घेतल्यानंतर ते नेऊन तुम्हाला गाईला खायला द्यायचं आहे. तर मित्रांनो, हा सुद्धा उपाय करून बघा तुम्ही, खूप लाभदायक आहे आणि अनुभवलेले उपाय आहेत, तर त्यासाठी तुम्ही करून बघा. आजच्या व्हिडिओला मी इथंच समाप्त करत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन उपायासोबत पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत तुम्हा सर्वांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. दत्तात्रयची असीम कृपा तुमच्यावर आणि आमच्यावर सदैव राहू दे. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.